पिवळ्या धमक वाळूत हरवून जावे, जैसलमेरच्या इतिहासात रमावे. सोन्याहून पिवळा किल्ला अथांग, मनावर चढतो सांधेबांधी रंग. अशा या सुवर्णनगरीत पोहोचलो थेट आपल्या स्वप्ननगरी मुंबईतून. चला हा प्रवास सोबत पाहूया. या प्रवासाचा पहिला भाग म्हणजे मुंबई ते पालनपूर. तर आमचा हा प्रवास मी आता सुरू करते. डेस्टिनेशन तर सुंदर आहेच, पण त्याहून सुंदर आहे तिथे पोहोचण्यापर्यंतचा हा प्रवास मनात घर करून जातो. तर नक्की पहा.
रामकृष्ण हरी मंडळी, राधा वल्लभ श्री हरिवंश. तर आज आहे तारीख वीस, मध्यरात्री एक वाजलेला आहे आणि आम्ही पुढे ते फुल गिअर्डअप झालेलो आहोत. आणि आज आम्ही चाललो आहोत एका स्पेशल राईडला, मोस्ट अवेटेड राईड आहे राजस्थानला. तर पहिला टप्पा असणार आहे आपला मुंबई टू अहमदाबाद. तर ही जर्नी कशी असणार आहे आणि कुठे कुठे हॉल्ट घेऊ, तुम्ही कसं, तुम्हाला हायवे कसा असतो रात्रीच्या वेळी आणि सगळं तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहोत. So stay tune. इथे आमची बाईक फुल ऑन रेडी आहे विथ टँक बॅग, दोन सॅडल बॅग्स, टॉप बॉक्स, त्याच्यावरती पण एक बॅग, सगळं इथे रेडी आहे. तर we are ready ready. चलो चला चला, जायचं सहलीला, जायचं जायचं सहलीला. तर आम्ही निघालो आहोत. गणपती बाप्पा मोरया, एकविरा माते की जय, राधा वल्लभ श्री हरिवंश. चला चला चला. आमचा एक मित्र आम्हाला भेटलाय खारला, अजून दोघांना घ्यायला चाललोय गोरेगावला. जायचं सहलीला. आम्ही आता आलोय गोरेगावला. आमचे बाकीचे ग्रुप मेंबर्स मस्त रेडी होत आहेत आणि इकडनंच आम्ही निघणार आहोत. टोटल तीन बाईक आहेत, सहा जण आहेत. इथे सगळ्या बाईक रेडी होत आहेत. चलो आता आम्ही निघतो इकडनं. एक्झॅक्ट वाजले आहेत, एक्झॅक्ट तीन वाजलेत. चलो चलो आता आम्ही निघालो. एक्झॅक्ट तीन वाजले आहेत. गणपती बाप्पा चलो. तीन बाईक्स आहेत. चलो let's go. तर नायगावला आम्ही थोडे पाच मिनिटं थांबलोय, फर्स्ट हॉल्ट घेतलाय.
तर आता आपण महाराष्ट्र चेकपोस्ट क्रॉस करणार आहोत थोड्याच वेळात. महाराष्ट्र बॉर्डर जवळ आली आहे, ते थोड्या वेळात क्रॉस करू आपण. खूप जास्त थंडी आहे, काय शूट करायला जमत नाही. फोन हातात बॅगेत काढताच येत नाही, कारण की ग्लोव्ह काढावे लागतात, ते फोन धरायला खूप थंडी आहे खूप. This is the border, he border आहे महाराष्ट्र बॉर्डर. आपण आता बॉर्डर क्रॉस केली आहे. तर आम्ही आता पेट्रोलचा फर्स्ट हॉल्ट घेतलाय, म्हणजे फर्स्ट पेट्रोल हॉल्ट. तर पेट्रोल भरून घेऊ. ऐक. आणि ह्या सगळ्या आमच्या बाईक्स. सेकंड टोल क्रॉस केलाय आम्ही आता. तर आम्ही आता वापीला पोहोचलो आहोत, इथे थांबलोय. आणि लास्ट टाइम आम्ही इकडे जेव्हा स्टॅच्यू ऑफ युनिटीला जात होतो तेव्हा इकडेच आम्ही थांबलेलो, हेच स्पॉट होता. पण तेव्हा तिकडे तेव्हा साडेतीन वाजलेले असे. आता आपण जवळजवळ साडेपाच वाजले ना गं?
Six forty six forty.
Six forty six forty six forty झालेत आणि अजून उजाडलं नाही आहे, उजाडेल थोड्या वेळातच. आणि खूप जास्त थंडी आहे, खूप जास्त थंडी आहे. तुम्ही जर रात्री ट्रॅव्हल करत असाल तर प्लीज थर्मल वेअर करा. आम्ही पण थर्मल घातले, तीन लेअर आहेत आमचे. हे जॅकेट, त्याच्या खाली हे, त्याच्या खाली थर्मल अप आणि डाऊन दोन्हीकडे, आणि म्हणजे वरचं टॉप आणि खाली पॅन्ट हे पण थर्मल आहे. त्यामुळे आम्ही सर्वाईव्ह करतोय, नाहीतर आमची कुल्फी जमली असती आता. तर नक्कीच जर तुम्ही रात्री ट्रॅव्हल करणार असाल थंडीच्या वेळी तर तुमचे जे पण गिअर्स असतील त्याच्या खाली थर्मल नक्कीच वेअर करा. की चहा आपला रेडी आहे इथे. तर ही वेळ जी ट्रान्झिशनची आहे हळूहळू उजाडते, सो ब्रेक घेतलेला कधी पण चांगला.
हा ना, आपण बाहेर
ब्रेकफास्ट आलेला आहे आमचा, अजून बाकी आहे.
डोसा पण खाल्लेला आहे.
आणि आमचा पेपर डोसा एवढा मोठा आलाय. <laughs> सूर्य छान असा उजाडलाय. ट्रान्झिशनची वेळ आम्ही मस्तपैकी अशी तिथे रेस्ट करत घालवली आहे. अंधारात आम्ही येऊन थांबलेलो आणि आता उजाडल्यावर नको, कारण की सगळ्यांनी हेच मोस्टली फॉलो करावं, कारण ट्रान्झिशन कधी पण बाईक ऑन रोड असू नये.
चलो आता निघूया. नाश्ता वगैरे झाला, सगळं झालंय. प्रत्येक हंड्रेड किलोमीटर्स आपण थांबणार आहोत, तर let's go. तुम्ही जर कधी ट्रॅव्हल करत असाल मुंबई टू गुजरात, अहमदाबाद कुठे पण या हायवेला, तर हे हॉटेल एकता म्हणून आहे. हे रात्रभर वगैरे चालू असतं. आम्ही पहाटे पण आलो, तीन वाजता पण आलो तेव्हा पण हे चालू होतं आणि हे सकाळ म्हणजे पूर्ण वेळ चालू असतं. सो हे हॉटेल एकता आहे. तुम्ही इकडे नाश्ता वगैरे चहा सगळं घेऊ शकतात. आणि खाली इकडे शॉप आहे इमर्जन्सीज गोष्टीसाठी. आणि वॉशरूम पण एकदम क्लीन आहे, खूप छान आहे. सो नक्की तुम्ही कधी या हायवेने ट्रॅव्हल करत असाल, हा हायवे इकडनं डायरेक्ट आतमध्ये तुम्हाला हे हॉटेल एकता. आणि इथे आम्ही सगळे आता रेडी होतोय, बाईक वगैरे सगळं झालंय माउंट करून, आता निघू आणि आता नेक्स्ट हंड्रेड किलोमीटर्सला थांबू. चलो सो let's go. आणि स्पेशली फिमेल्स आपण कसं ट्रॅव्हलिंगच्या वेळेला वॉशरूमचा वगैरे प्रॉब्लेम होतो, कारण क्लीन नसतं वगैरे. सो या हॉटेलचा वॉशरूम चांगलं क्लीन आहे. सो कधी पण या हायवेने ट्रॅव्हल करत असाल तर नक्की हे हॉटेल प्रेफर करा, at least for washroom break वगैरेसाठी बेस्ट आहे. चला आम्ही निघालो आणि सूर्य पण छान असा उगवलाय. तर पाचवा टोल आपल्याला लागलाय आता सुरुवातीपासून आतापर्यंत. चलो. तर आता परत पेट्रोल हॉल्ट घेतलाय. मग अशी आम्ही पेट्रोल नाही भरलेलं, आता आमचं पेट्रोल संपलं. सो आता थांबलोय. इथून सुरत आहे वीस किलोमीटर, अजून वीस किलोमीटर जाऊन थांबू.
कधी?
कितीचा ॲव्हरेज दिला?
हा, दोनशे सत्तर किलोमीटर आली.
आता आम्ही अहमदाबाद पोहोचलो. अहमदाबाद साडेचार वाजलेत आणि इकडून पुढे आम्ही थोडं पुढे जाणार आहोत. आता जेवायला थांबू. चला, आता आपण मागे जी रिव्हर बघितली ना बाजूला, ती आहे साबरमती रिव्हर. सगळ्यांना माहिती असेल साबरमती नदी, तर ती ती नदी होती साबरमती. तर सकाळी ठरलेलं की अहमदाबादला अहमदाबादपर्यंत यायचं होतं, पण आता इकडनं आम्ही पुढे चाललोय अजून शंभर किलोमीटर. त्याच्यात जरा खायला थांबलोय साबरमती नदीच्या थोडंसं पुढे. आम्ही लेफ्ट हँड साईडने ट्रॅव्हल करत होतो, तर तिकडे रेस्टॉरंट काहीच नव्हते. तर आता फायनली आम्हाला एक मिळालंय, तर तिकडे आम्ही थांबलोय. तर जेवण वगैरे झालंय, जेवताना व्हिडिओ नाही काढला काहीच. खूप थकलेलो. आता अजून शंभर किलोमीटर जायचंय आम्हाला पालनपूरला. चला डायरेक्ट पोचल्यावर भेटू. बाईक रेडी आहेत सगळ्या.
तर आमचं हॉटेल तिकडे वरती आहे, आम्ही पोचलो आहोत फायनली. <coughs> पालनपूरचं तिथे हॉटेल आम्ही बुक केलं, तिथे आम्ही पोहोचलो आहोत. फ्रेश वगैरे होतो, मग भेटू. हे आमचं हॉटेल आहे मस्तपैकी. अँड सी दिस बाळकृष्ण किती गोड आहे. तर पटपट चेकिंग करून घेऊया, रेस्ट करायचंय. आमची रूम आहे, आम्ही दोन रूम बुक केल्या आहेत. तर मोस्टली तरी बघू कोण कुठे झोपणार आहे. हे ते वॉशरूम आहे, बंद काय? हा उघडे. वा, व्हेरी नाईस. आणि असं क्यूटचा बेड आणि नाईस, छान आहे, स्वीट अँड सिम्पल. चलो आता फटफट फ्रेश होऊया, ऑलरेडी झालं खूप टाईम. आणि हे बाहेर बघा लोकेशन. Bye, good night. तर या व्लॉगची एंडिंग घ्यायची राहिली आहे. बघा आलो मस्तपैकी छान गरम गरम शॉवर घेतलं आहे, बरं वाटलं. डोळे एकदम लाल झालेत कारण हवा एवढी म्हणजे सगळं असूनसुद्धा सगळं होतंच, चेहऱ्याची वाट अशी लागतेच. तर आम्ही कंप्लीट केलं आहे सातशे अकरा किलोमीटर. ठरलेलं आधी साडेपाचशे किलोमीटर टिल अहमदाबाद, पण नंतर ठरवलं की चला थोडंसं अजून जाऊया पुढे शंभर किलोमीटर, म्हणजे अजून जरा जास्त दीडशे का असं किलोमीटर, कारण उद्याचे आमचे आवर्स कमी होतील, तर म्हणून स्ट्रेच केला आणि तेवढं आम्ही पार्ट कवर केला आणि बऱ्यापैकी चांगला केला. जर कोणाला वाटत असेल की की एवढा वेळ कसा काय लागला एवढीशे किलोमीटर्स, पण आम्ही प्रॉपर सगळे हॉल्ट घेत, जिकडे गरज आहे तिकडे असे हॉल्ट घेत आम्ही पूर्ण कवर केलं आणि उगाचच असं कुठे थांबलो नाही. आणि कसं प्रॉपर हॉल्ट जिथे हवं आहे तिथे गरजेचं आणि प्रॉपर एन्जॉय करत, उगाच जास्त स्ट्रेच न करता प्रॉपर सगळं करत एन्जॉय करत आम्ही आलो. आणि असं म्हणतात ना की डेस्टिनेशनपेक्षा जर्नी खूप अशी इम्पॉर्टंट असते, ती एन्जॉय करणं इम्पॉर्टंट असतं, तर ते आम्ही केलं आणि सातशे अकरा किलोमीटर कंप्लीट करून पालनपूरला आम्ही स्टे केला आहे. उद्या फक्त आम्हाला चारशे साडेचारशे किलोमीटर करायचं आहे टिल जैसलमेर. सो उद्याची जर्नी पण खूप छान असणार आहे आणि होपफुली लवकर आम्ही डेमध्येच पोहोचू तिकडे आणि पोहोचणारच आम्ही. तर उद्या काय काय होतं म्हणजे नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच लवकरच. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही चुकलं असेल किंवा काही तुम्हाला सजेशन द्यायचे असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. तोपर्यंत बाय.